Audio Jungle. Audio Jungle.
महावाचन उत्सव सन दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत निबंध स्पर्धेमध्ये पंचायत समिती नागपूर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धामणा लिंगा येथील विद्यार्थिनी कुमारी पंखुडी संजय सरोदे वर्ग पाचवा हिला गट क्रमांक एक इयत्ता तीन ते पाच मध्ये तृतीय क्रमांक मिळाला. आपण बघत आहात B S four news YouTube चॅनलवर प्रतिनिधी संजय खांडेकर धामणा लिंगा यांची रिपोर्ट. दिनांक सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मॉडर्न स्कूल बोखारा येथे बक्षीस समारंभ पार पडला. पंचायत समिती नागपूर गटविकास अधिकारी राजनंदिनी भागवत यांच्या हस्ते पंधराशे रुपये किंमतीची पुस्तके बक्षीस स्वरूपात भेट देण्यात आली. याप्रसंगी गटशिक्षणाधिकारी पंचायत समिती नागपूरचे आरती साळुंखे, शिक्षण विस्तार अधिकारी रेश्मा शेखनारायण चाफले, पौर्णिमा येरपुलवार, केंद्रप्रमुख बाजारगाव श्यामसुंदर शेंबेकर, मुख्याध्यापक सुभाष कोल्हे उपस्थित होते. योगिता ठाकरे, माया ढोले, भास्कर भोंडे, संपदा वानखेडे, स्मिता पोटदुखे यांनी विद्यार्थिनीचे अभिनंदन केले. आपण बघत रहा अशाच प्रकारच्या बातम्या, घटना, घडामोडी आपल्या लोकप्रिय B S four news YouTube चॅनलवर. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून चॅनलचे भागीदार होत चॅनलला आर्थिक सहकार्य करा. जुळून रहा आपल्या लोकप्रिय B S four news YouTube.